आवाहन त्यांनी यावेळी केलं. पुण्यामधल्या उच्चभ्रू खराडी परिसरात रेव्ह पार्टीवर पोलिसांनी काल छापे टाकून 7 जणांना ताब्यात घेतलंय. यामध्ये 2 महिलांचाही समावेश आहे. खराडी भागातल्या एका फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली ही रेव्ह पार्टी सुरू होती. या ठिकाणाहून अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेत. पोलिसांनी या ठिकाणाहून कोकेन, गांजा, हुक्का पॉट आणि फ्लेवर, दारूसह इतर साहित्य जप्त केले. पोलीस उपायुक्त निखित पिंगळे यांनी काल वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांनीही पार्टी आयोजित केल्याची आणि ताब्यात घेतलेल्यांमध्ये त्यांचाही समावेश असल्याची माहिती मिळाली आहे, असं मंत्री गिरीश महाजन यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितलं. जो गुन्हेगार असेल त्याची नीट चौकशी होऊन त्याला शिक्षा झाली पाहिजे, मात्र हे षडयंत्र असेल तर ते उघडकीस यायला हवं, अशी प्रतिक्रिया एकनाथ खडसे यांनी दिली आहे. या प्रकरणी पुणे न्यायालयानं सर्व आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.